चिंचोली येथून प्रवरा नदी पात्रातून बऱ्याच दिवसापासून अवैध वाळू उपसा सुरू असल्याबाबत यापूर्वी कळवले होते. यावर 8 ऑक्टोबर 2024 रोजी प्रवरा नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठे खच खोदून वाळू उपसा करून बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कामगार तलाठी श्री पवार भाऊसाहेब, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यकारिणी मंडळ यांच्या उपस्थित सदर कारवाई करण्यात आली. परंतु दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी वाळू तस्करांनी सदर चर पुसवून पुन्हा वाळू उपसा सुरू केला आहे. यावर आपल्या महसूल विभागाने तात्काळ कारवाई करावी. एकलव्य संघटनेचा आजचा उपोषणाचा दुसरा दिवस. ग्रामपंचायत कार्यालय चिंचोली सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांच्या सगळ्यांनी या उपोषणास सर्वानुमते एकमताने जाहीर पाठिंबा दर्शविला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.